नमस्कार. आज आपण एका अशा जबरदस्त तंत्रज्ञानाबद्दल बोलणार आहोत जे शेती करण्याची पद्धत अक्षरशः बदलून टाकत आहे. चला पाहूया हे नक्की आहे तरी काय. जरा विचार करा, दहा लाख रोपटी आणि त्या प्रत्येकाची काळजी घ्यायची आहे. कसं शक्य आहे? अशक्यच वाटतंय नाही का? पण आज आपण बघणार आहोत की हेच अशक्य काम तंत्रज्ञान कसं चुटकीसरशी शक्य करून दाखवतंय. चला मग हे जे मोठं कोडं आहे ना, ते सोडवायला सुरुवात करूया. कारण आजची शेती म्हणजे फक्त घाम गाळणं नाही, तर डोकं चालवण्याचा खेळ आहे. आपल्याला वाटतं की शेती म्हणजे काय? माती, बियाणं, पाणी, झालं. पण नाही. आत्ताची शेती पिढ्यानपिढ्या मिळालेल्या अनुभवावर चालत नाही, ती चालते डेटावर. आणि तो पण थोडा थोडा नाही, प्रचंड मोठ्या प्रमाणावर. बरं, मग या कोढ्याच्या उत्तराची पहिली पायरी काय? ती म्हणजे प्रत्येक गोष्ट कुठे आहे हे अगदी अचूकपणे माहीत असणं. ते जुने कागदी नकाशे होते ना, ते आता विसरून जा. कारण जीपीएस आपल्याला शेताचा इतका अचूक डिजिटल नकाशा देतो की जसं काही आपण एखादा व्हिडिओ गेमच खेळतोय. आणि हा खरंच खूप मोठा बदल आहे. बघा, सॅटेलाईटच्या मदतीने जीपीएस आपल्याला शेतातल्या अगदी इंच इंच जागेची अचूक माहिती देतं. आणि हीच माहिती, हाच नकाशा बाकी सगळ्या डेटासाठी एक पक्का पाया तयार करतो. तर मग हे जीपीएस नक्की काय काय करतं? एकतर ते शेताचे अचूक नकाशे बनवतं. दुसरं म्हणजे ट्रॅक्टरला आपोआप चालायला मदत करतं, ज्याला ऑटो स्टिअरिंग म्हणतात. एवढंच नाही तर शेतातलं कोणतं रोप आजारी पडलंय हे सुद्धा सांगतं. आणि इथूनच खऱ्या स्मार्ट शेतीची सुरुवात होते. ठीक आहे, कुठे हे तर आपल्याला कळालं, पण आता पुढचा प्रश्न येतो काय, म्हणजे त्या जागेवर नेमकं काय चाललंय हे समजून घेणं. इथे येतात ड्रोन्स, सेन्सर्स आणि इतर आधुनिक उपकरणं. ही सगळी मिळून शेताच्या कानाकोपऱ्यातून माहिती गोळा करतात आणि ही सगळी माहिती त्या जीपीएस नकाशावर एकावर एक थरांसारखी रचली जाते. पहिला थर तो आहे मातीचा. म्हणजे मातीचा पीएच किती आहे, तिच्यात कोणती पोषक तत्व कमी जास्त आहेत, ओलावा किती आहे, ही सगळी माहिती. त्यानंतर येतो दुसरा थर, पिकाचा. यात पीक कितपत वाढलंय, त्याचं आरोग्य कसं आहे, कुठे कीड लागली आहे का, याबद्दलची सगळी माहिती असते. आणि मग तिसरा थर, हवामानाचा. यात तापमान, पाऊस, हवेतला दमटपणा या सगळ्या गोष्टींची रिअल टाईम माहिती असते. बरं, आता आपल्याकडे कुठे आहे, काय आहे हे पण आहे, पण या सगळ्या माहितीचं करायचं काय? इथे येतो सगळ्यात महत्वाचा भाग. या सगळ्या डेटाला एकत्र आणून त्याचं विश्लेषण करणारा मेंदू. आणि हा मेंदू आहे जी I S, म्हणजेच जिओग्राफिक इन्फॉर्मेशन सिस्टम. सोप्या भाषेत सांगायचं तर ही एक सुपर स्मार्ट कम्प्युटर सिस्टम आहे, जी नकाशाशी संबंधित कुठल्याही डेटाचं विश्लेषण करू शकते. तर मग जी I S काम कसं करतं? हे बघा, ते जीपीएसने बनवलेल्या नकाशावर माती, पीक आणि हवामानाची सगळी माहिती एकत्र आणतं आणि शेतकऱ्यांसमोर शेताचं एक अगदी स्पष्ट आणि संपूर्ण चित्र उभं करतं.
या विश्लेषणामुळे काय होतं माहितीये? एका मोठ्या शेताला डेटाच्या आधारावर लहान लहान भागांमध्ये विभागता येतं. यांनाच मॅनेजमेंट झोन्स म्हणतात. हा नकाशा बघा जरा. एकच शेत आहे, पण त्यात वेगवेगळे रंग दिसतायत. प्रत्येक रंग त्या भागाची वेगळी गरज दाखवतोय. म्हणजे कुठल्या भागाला जास्त खत पाहिजे, तर कुठल्या भागाला कमी पाणी लागतंय, हे सगळं समजतं. यालाच म्हणतात व्हेरिएबल रेट ॲप्लिकेशन किंवा व्ही आर ए. यात काय होतं, जी I S आधी एक प्रिस्क्रिप्शन नकाशा बनवतं. मग जी पी एस मार्गदर्शित ट्रॅक्टर त्या नकाशानुसार प्रत्येक झोनमध्ये अगदी आवश्यक तेवढंच खत किंवा कीटकनाशक फवारतो. म्हणजे उगाच वायफळ खर्च नाही. यामुळे संसाधनांची प्रचंड बचत होते. चला, आता हे सगळं ऐकून छान वाटतंय, पण याचा खरा अर्थ काय आहे आणि हे आपल्या भविष्यासाठी इतकं महत्त्वाचं का आहे ते पाहूया. जीआयएसमुळे फक्त पिकांचं उत्पादनच वाढत नाहीये, तर खत, पाणी यांची बचत होते. शेतकऱ्याचा खर्च कमी होतो आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पर्यावरणाचं प्रदूषणही कमी होतं. इतकंच नाही तर पूर किंवा दुष्काळ आला तर नुकसानीचा अचूक अंदाज बांधायलाही याची मदत होते.
हे वाक्य बघा, किती सोपं आणि महत्वाचं आहे. जर जीपीएस आपल्याला कुठे हे सांगतं, तर जी I S शेताचं काय, का आणि कसे या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देतं. म्हणजे जीपीएस फक्त जागा दाखवतं, पण जी I S त्या जागेची पूर्ण कहाणी सांगतं. तिथे काय आहे, त्याची गरज का आहे आणि त्यावर काय करायला हवं.
आणि जाता जाता हा एक विचार तुमच्यासाठी. आपल्या ग्रहाची लोकसंख्या दिवसेंदिवस वाढतीये. अशा वेळी कदाचित डेटा हेच आपण पिकवलेलं सर्वात महत्त्वाचं पीक ठरू शकेल का, यावर नक्की विचार करा.